नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज माझ्या पारायणाचा दुसरा गुरुवार आहे, तसेच आज ऋषिपंचमी आणि गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे. तर मागच्या गुरुवारच्या पारायणाचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा कशी मांडली ते सांगितलंच आहे. तर आज आपण ऋषिपंचमी व अध्याय दुसऱ्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. गणपती बसलेले असल्यामुळे गणपतीची देखील पूजा करून घेतली, गणपतीचा हार चेंज करून घेतला, तसेच दुर्वा वगैरे वाहून घेतल्या. त्यानंतर मी आपले जे देवघर आहे त्याची देखील पूजा करून घेतली आणि फुलं वगैरे वाहून घेतली. त्यानंतर चौरंग ठेवला, चौरंगावर लाल कापड टाकून घेतले, चौरंगाभोवती रांगोळी काढून घेतली. तसेच देवघरापुढे देखील रांगोळी काढून घेतली. छोटीच रांगोळी काढली, जास्त मोठी अशी काढली नाही, फक्त चौरंगाभोवती आणि देवघरापुढेच काढली. जास्त वेळ काढला तर जागा पुरत नाही आणि shreeja देखील रांगोळी मोडून टाकते, त्यामुळे अशी छोटीच रांगोळी काढली. त्याच्यात कलर वगैरे भरले आणि नंतर मग पारायणासाठी गजानन महाराज व स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेतला. त्यांना पण चौरंगावर विराजमान केलं, दिवा वगैरे लावून घेतला आणि दुसरा अध्याय वाचून घेतला. तर अध्याय दुसऱ्यामध्ये बंकटलाल जे आहेत त्यांना गजानन महाराज दिसल्यापासून कसलेही भान राहिले नव्हते. त्यांना जिकडे तिकडे तेच दिसू लागले. पण महाराज उष्टापत्रावळीवरील जेवण करून कुठे नंतर गायब झाले, त्यांना दिसलेच नाही नंतर ते. म्हणून बंकटलालाच्या मनाला हुरहुर लागली होती. मग त्यांना त्यांच्या वडिलांनी विचारले, काय झाले, तू असा अस्वस्थ का आहे? तर त्यांनी त्यांच्या वडिलांना काहीच न सांगता जे त्यांच्या शेजारी राहत होते त्यांचं नाव देशमुख रामाजी पंत हे होते, तर त्यांना ती सगळी हकीकत सांगितली. ते ऐकून तेही म्हटले की ते कोणीतरी योगी पुरुष दिसत आहेत, तर तुला जर ते भेटले परत तर मलाही ने, तुझा तर जन्म धन्य झाला आहे, तू त्यांचे दर्शन घेतले, मलाही माझा जन्म धन्य करून घ्यायचा आहे, मलाही दर्शन घ्यायचे आहे, तुला जर ते परत दिसले तर तू मला घेऊन जा. तसेच या अध्यायामध्ये बंकटलालांना गजानन महाराज भेटतात. त्यानंतर मग गजानन महाराज बंकटलाल गजानन महाराजांना त्यांच्या घरी घेऊन जातात. तसेच तिथली परिस्थिती कशी बदलते आणि गजानन महाराज बंकटलालांच्या घरी गेल्यानंतर तिथे भाविक त्यांना भेटण्यासाठी येतात, दर्शनासाठी येतात, तसेच त्यांना नैवेद्य घेऊन येतात, अशी माहिती सांगितली आहे. ते तसेच या अध्यायामध्ये वेगवेगळे असे चमत्कार देखील सांगितले आहे. त्यातील एक चमत्कार म्हणून मी एक सांगते. पितांबर एक शिंपी असतो, तो एक भाविक असतो. तो गजानन महाराजांना त्याला म्हणतात की तू पाणी घेऊन ये, तर हा तांब्या घे आणि इथे एक ओढा आहे तिथलं पाणी घेऊन ये. शिंपी म्हणतो की नाही, मी तिथले पाणी नाही आणू शकत, तिथे गढूळ पाणी आहे, कारण तिथे गुरांनी गुरे जातात येतात, तिथे पाणी खराब असेल, तिथून नाही आणता येत आणि तिथे पाणी देखील नाही आहे, एकदम कमी पाणी आहे की एक तांब्यासुद्धा भरणार नाही. नाही, गजानन महाराज म्हणतात नाही मला तिथूनच पाणी आण. तर मग तो तरी तो शिंपी जातो आणि तिथे बघतो तर तिथे काहीच पाणी नसतं आणि ते पण गढूळ असतं, खूपच कमी पाणी असतं. तर तिथे तरी तो पाण्यात तुंबा बुडवतो, म्हणजेच तांब्या बुडवतो. तांब्या भरण इतकेही पाणी नसते तरी देखील तिथे तांब्या बुडवताच तिथे पूर्ण तांब्या भरतो एवढं पाणी आहे. आणि तेही पाणी बघतो तर ते पाणी गढूळ नसतं, ते एकदम स्वच्छ आणि पिऊ शकतो असं पाणी असतं. तर त्याला समजतं हा गजानन महाराजांचा चमत्कार आहे. तर अशा प्रकारे गजानन महाराजांचे खूप असे चमत्कार आहे. हा एक चमत्कार आहे की जो दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितला आहे. त्यानंतर आम्ही गजानन महाराजांची आरती करून घेतो, तसेच गणपती बाप्पांची देखील आरती करून घेतो. तसेच नंतर आरतीसाठी लहान मुलांना बोलवून घेतलं आणि आरतीची तयारी करून घेतली आणि नंतर आम्ही आरती केली. त्यानंतर shreejaने देखील आरती करून नंतर स्वामी समर्थ महाराजांचा जप केला. तर ते पुढे आहेच.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
shreejaचा जप झाल्यावर मग आम्ही गजानन महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला. तर गजानन महाराजांना झुणका भाकर खूप आवडत असल्यामुळे आज मी गजानन महाराजांना झुणका भाकरचा नैवेद्य दाखवला. तसेच आजची जी ऋषिपंचमी आहे ती खास आहे. 115 वर्षानंतर आजच्याच दिवशी श्री गजानन महाराजांनी समाधी घेतली होती. अशा श्री संत गजानन महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसेच आज शेगावला खूप मोठा उत्साह असतो. तर आपल्या सर्वांवर गजानन महाराजांची कृपा अशीच असू दे अशी प्रार्थना आहे. जय गजानन माऊली.